नमस्कार, सकाळमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. महिला दिन विशेष सप्ताह सुरू आहे आणि या संपूर्ण सप्ताहामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तमोत्तम कामगिरी करणाऱ्या महिलांशी आपण बोलतोय. विशेषतः ज्या स्वयंपूर्ण आहेत, ज्या आपल्या क्षेत्रामध्ये काहीतरी वेगळं करू पाहत आहेत, अशा तरुण महिलांशी आपण बोलतोय. आणि याच सगळ्या सिरीजमध्ये आपल्याशी गप्पा मारायला आलेल्या आहेत कारेगावच्या माजी सरपंच आणि राष्ट्रवादी युवतीच्या कार्याध्यक्षा nirmala shubham nawale. खूप खूप स्वागत आणि नमस्कार आणि धन्यवाद.
Thank you so much. Thanks a lot.
तुम्ही खरं तर इतक्या शॉर्ट नोटीसवर आपलं बोलणं झालं आणि तुम्ही आलात.
Yeah.
अगदी पहिला प्रश्न, कारण nirmala nawale जेव्हा सर्च केलं जातं, आमची टीम जेव्हा सर्च करते तेव्हा खूप व्हिडिओज येतात, खूप रील्स येतात आणि फॉलोअर्स आणि खूप छान छान कमेंट्स तुम्हाला असतात.
हं, हं. हं. ओके.
तर आता हे सगळे जेव्हा बघता की सोशल मीडियावरती इतका प्रतिसाद मिळतो, त्याच्याकडे कसं बघता?
मी सोशल मीडियाकडे जो मला प्रतिसाद मिळतो त्याच्याकडे एकदम सकारात्मक दृष्टीने बघते. मी गावामध्ये जी काही कामं केली, पार्टीच्या माध्यमातून ज्या योजना राबवल्या, त्या सहजरित्या ह्या लाखो लोकांपर्यंत माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचल्या जातात. आणि सोशल मीडिया हे असं एक प्लॅटफॉर्म आहे की आपण आपले विचार हे इझिली लाखो, करोडो आणि इंटरनॅशनल लेव्हलला सुद्धा पोहोचू शकतात. तर मी सकारात्मक दृष्टीने पाहते.
एकीकडे आपण सकारात्मक बघतो, पण दोन बाजू असतात प्रत्येक गोष्टीला. काही वेळा ट्रोल पण होतं, तर मग त्याचा कधी त्रास होतो का?
हं, हं.
स्वतः कमेंट वाचता का?
दोन्ही पण बाजू असतात समाजामध्ये काम करायचं म्हटलं तर विरोध हा होत असतो आणि जे लोकं वाईट कमेंट्स करतात तर त्यामध्ये त्यांची पर्सनॅलिटी दिसून येते. त्यांचं कर्तृत्व काय असतं हे कुणालाच माहीत नसतं. त्यामुळे मी त्या गोष्टीचा जास्त काही विचार करत नाही. त्यांच्यावर झालेले संस्कार त्या कमेंट्समध्ये दिसून येतात.
ताई, मी थोडंसं डीप या विषयावर यासाठी जाऊ इच्छिते की एखादी कमेंट अशी असते ना की ती खरंच मनाला लागते आणि महिला म्हणून आपण संवेदनशील पण असतो, पण जेव्हा आपल्या महिला असण्यावरती एखादी कमेंट येते आणि खूप चीप लेवलची असते, मग काय म्हणजे त्यातनं तुम्ही कशा बाहेर पडता?
या. हं. हं. हो.
कारण खूप मुलींना हा अनुभव येतो आणि त्या बघतायत की तुम्ही कसं उत्तर देताय.
हं, हं. ह्या गोष्टींचा इम्पॅक्ट ॲक्चुअली माझ्यावरती आणि माझ्या कामावरती मी होऊन देत नाही. डेफिनेटली थोडं वाईट वाटतं. परंतु मी त्या गोष्टीचा जास्त विचार करत नाही आणि जास्त विचार केला नाही तर डोक्यामध्ये काही त्या व्यक्तींबद्दल म्हणजे काही जाणवत नाही असं आणि कार्य करायला एक वेगळा उत्साह असल्यामुळे मी वाईट गोष्टींकडे थोडं दुर्लक्ष करते.
मला वाटतं ही फार चांगली गोष्ट आहे की फार विचार करण्यापेक्षा त्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष आणि let go केलं तर मला वाटतं पुढे जाता येतं.
या. हं.
आपण खूप गप्पा मारणार आहोत तुमच्याशी या सगळ्या विषयावरती, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवात कुठून झाली, राजकारणात कसे आलात आणि घर सगळं कसं आहे, आम्हाला जरा nirmala नवलेंबद्दल पर्सनल जाणून घ्यायचंय.
येस, डेफिनेटली मला पण आवडेल ह्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला.
मी IT इंजिनिअर आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर माझं लग्न झालं आणि लग्नानंतर खऱ्या अर्थाने माझ्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. माझे वडील हे भारतीय सैन्यात आर्मी ऑफिसर कॅप्टन होते. त्यांनी तब्बल 28 वर्ष देशाची सेवा केली. त्यामुळे समाज सेवेची आवड ही मला पहिल्यापासूनच होती. परंतु लग्नानंतर माझे पती शुभम यांनी मला राजकीय कार्य करण्याची प्रेरणा दिली आणि माझ्या सरपंच पदाच्या काळात देखील गावाच्या विकासासाठी जे निर्णय घेतले त्या काळात ते माझ्यासोबत उभे राहिले. ते नेहमी म्हणतात, समाजसेवा ही केवळ जबाबदारी नाही, तर ती एक संधी आहे लोकांसाठी काम करण्याची.
हं.
तर तुला मिळालेल्या संधीचा उपयोग हा लोकांसाठी आणि समाजासाठी कसा करता येईल ते पहा आणि त्या दृष्टीने काम कर.
पण मग तुम्ही म्हणालात की IT इंजिनिअर आहात तुम्ही पेशाने. तर कधी असा विचार केला होता की राजकारणामध्ये येईन वगैरे?
नाही, डेफिनेटली मी हा विचार कधीच नव्हता केला. एक इंजिनिअर म्हणून चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळवायचा आणि काम करायचा असाच निर्णय होता. परंतु हे वेगळं फील्ड आहे आणि मला सुद्धा लोकांसाठी काम करायची आवड ही पहिल्यापासूनच होती आणि आता मी ह्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे कार्य करण्याचा प्रयत्न करत आहे.
पण मग घरच्यांचा सपोर्ट कसा असतो? आणि तुम्ही म्हणाल की लग्न झाल्यानंतर तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात, तर मग ग्रामपंचायतीला उभे असाल ना, तर मग तो फॉर्म भरणं, फॉर्म घेऊन येणं, तुम्हाला घरच्यांनी मनवलं की कसं कसं ठरलं ते?
हो. हो, ॲक्चुअली काय झालं, माझ्या फॅमिलीमध्ये आणि माझ्यामध्ये काही संवाद झाला, काही गोष्टी ठरल्या. डेफिनेटली पॉलिटिकल फील्डकडे एक सिरियसली आपण पाहतो. युवक-युवती हे तर जास्त सीरियसनेस असतो त्यांना ह्या फील्डबाबत आणि एक भीती असते नॉर्मली म्हटलं तर. आणि सगळ्यांप्रमाणे मला देखील राजकारणाबद्दल थोडी भीती मनामध्ये होती. परंतु माझे काही विचार हे मी शुभमला सांगितले आणि फॅमिलीला देखील शेअर केले. तर सगळ्यांनी माझ्या विचारांना मान्यता दिली आणि राजकारणामध्ये काम करायचं ठरवलं. त्याप्रमाणे फॉर्म भरला आणि सुरुवात झाली. या.
सुरुवात झाली आणि मग सरपंच झालात. आणि मग सरपंच झाल्यानंतर मी म्हटलं ना की निवडून येणं हा एक टास्क असतो आणि त्याच्या पुढे आल्यानंतर पुढची कामं करणं ही एक जबाबदारी असते.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे सरपंच झाल्यानंतर त्या पद्धतीने कामं करून घेणं, पहिल्यांदा प्रश्न समजून घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं मग पंचायत समितीकडे अनेक कामं असतात ते करून घेणं, हा सगळं कामाचा अनुभव कसा होता?
हो. हं. हो, हा सगळा कामाचा अनुभव माझ्यासाठी नवीन होता. कारण पॉलिटिकल बॅकग्राऊंड हे माझ्या दोन्ही पण फॅमिलीला नसल्यामुळे मी कधी राजकीय सभा किंवा मीटिंग सुद्धा अटेंड नव्हती केली आणि खूप गोष्टी मला शिकायला मिळाल्या. ज्यावेळेस प्रचाराची सुरुवात झाली त्यावेळेस भरपूर लोकांना भेटायला मिळालं, लोकांच्या समस्या जाणून घ्यायला मिळाल्या आणि लोकांनी मला संधी दिली. कारेगावमधील माझ्या ग्रामस्थांनी मला सरपंचपदी काम करण्याचा मान दिला, त्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि सरपंच म्हणून काम करताना निश्चितच आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, योजना मंजूर करून आणायला लागतात.
पण महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मी गावामध्ये भरपूर चांगलं काम करण्याची मला संधी मिळाली आणि कामे केली.
मला असं विचारायला आवडेल की एखादा असा प्रसंग असतो ना की मी हे काम करू शकले आणि मला आयुष्यभर म्हणजे याचा गर्व आहे की मी या व्यक्तीला न्याय देऊ शकले किंवा हे काम करू शकते, असं काही आठवतंय कारकिर्दीमधलं एखादं?
Yes, definitely. माझ्या गावामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न हा पाण्याचा होता आणि उद्योगनगरी कारेगाव जिथे पंचतारांकित MIDC आहे, अशा गावामध्ये लाखो लोकं हे वास्तव्यास आहे आणि त्या सगळ्यांना पाण्याची खूप मोठी समस्या होती.
हम्म हम्म.
तर जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मी नळ पाणी पुरवठा योजना राबवून गावातील ग्रामस्थांचा पाण्याची समस्या सोडवली. तर या गोष्टीचा मला निश्चित खूप अभिमान आहे.
आणि लोक भेटून त्याच्याबद्दल अजूनही बोलतात का?
Yes, definitely. आणि अशी खूप कामं आहे. तसेच मी गावामध्ये AI टेक्नॉलॉजीचा वापर करून CCTV कॅमेरे बसवलेले आहेत आणि स्पीकर देखील लावलेले आहेत. तर त्या स्पीकरवरती रोज सकाळी आणि सायंकाळी ही हनुमान चालीसा लावली जाते. तर निश्चित त्यामुळे ग्रामस्थांना चांगलं वाटलं आणि ते मला भेटून आणि फोन करून सांगतात, की ही कॉन्सेप्ट आम्हाला खूप आवडली.
तर एक मुद्दा ना म्हणजे राजकारणी महिलांच्या बाबतीत नेहमी येतो आणि तो असा असतो की बऱ्याचदा त्या रबर स्टॅम्प सारखं काम करतात आणि बरंचसं काम हे त्यांच्या घरातले पुरुष किंवा नवरा करतो.
हं, हं.
तर तुमचा अनुभव नेमका कसा होता? म्हणजे तुमचं मिस्टरांचंही सांगा आणि स्वतः काम करण्याचा असा काही फरक जाणवला का?
हो. हं, हं. डेफिनेटली सरपंच म्हणून काम करताना मला माझे हसबंड शुभम यांची चांगल्या प्रकारे साथ मिळाली. परंतु त्यांनी मला प्रत्येक गोष्टीबाबत मार्गदर्शन केलं, पण निर्णय हे माझे मीच घेत गेले. गावाच्या विकासाच्या दृष्टीने अनेक निर्णय हे मी, शुभम आणि माझे ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामस्थ आम्ही सगळ्यांनी मिळून घेतले. तर मला असं वाटतं, की आपले निर्णय हे आपण घ्यावेत, पण इतरांचं मार्गदर्शन हे असावं.
असं म्हटलं जातं की आमदारकीपेक्षा ना गावातलं राजकारण जास्त कठीण असतं, कारण खूप छोटा एरिया जरी असला तरी माणसांची मतं वेगळी असतात आणि पाहुणे रावळे खूप गोष्टी असतात गावगाड्यामधल्या राजकारणाला.
बरोबर. हं.
तर अशा काही अडचणी आल्या का आणि मग त्या कशा सोडवल्यात?
डेफिनेटली काम करताना अनेक अडचणी, अडथळे येतात. परंतु मी त्याकडे एक संधी म्हणून पाहते आणि त्याकडून भरपूर काही गोष्टी शिकायला मिळतात. तर नक्कीच काम करताना अनेक अडथळे, अडचणी येतात. परंतु मी कोणतं पण काम करताना श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार स्मरणात ठेवून काम करते. त्यामुळे उत्तम नियोजन, कष्ट हे जर गोष्टी असतील तर नक्कीच यश हे नक्कीच मिळतं.
महिलांनी राजकारणी महिला म्हणून तिच्याकडे एक वेगळ्या अँगलनी बघितलं जातं. म्हणून मला खूप वेळा असं वाटतं की एक तर महिलांनी राजकारणात यावं का आणि का यावं?
मी तर म्हणेल महिलांनी राजकारणात येणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि महिलांनी महिलांसाठी राजकारणात यावं असं मी म्हणेल. कारण महिलांना महिलांच्या समस्या ह्या अधिक चांगल्या प्रकारे समजतात आणि त्या नक्कीच चांगल्या प्रकारे एक महिला सोडवतील म्हणून महिलांनी राजकारणामध्ये यावं. जसं महिला घर ही उत्तम प्रकारे सांभाळते, त्याप्रमाणे ती देशही चांगल्या प्रकारे चालवू शकते. तर डेफिनेटली महिलांनी राजकारणामध्ये यावं आणि समाजव्यवस्थेमध्ये समतोल निर्माण करायचा असेल, तर महिलांनी राजकारणामध्ये सक्रिय राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच तुम्ही म्हणताय असं, पण आता तुमच्या बाबतीत थोडंसं जेव्हा अपग्रेड झालेलं आहे तुमचं पॉलिटिकल करिअर, तर आता तुम्ही सरपंच पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि राष्ट्रवादी युवती कार्याध्यक्षा म्हणून काम करताय.
येस.
तर पक्षामध्ये काम करण्याचा अनुभव कसा आहे?
हो. पक्षाने मला युवती कार्याध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठींचे मनापासून खूप आभार आहे. सरपंच पदाच्या काळात मी जी काही कामं केली, त्या कामाची नोंद आदरणीय खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांनी घेतली आणि मला युवती कार्याध्यक्षपदी काम करण्याची जबाबदारी दिली. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मी युवती संघटना सक्षम करण्यासाठी, युवतींच्या समस्या सोडवण्यासाठी माझं कार्य असेल. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फक्त आश्वासन देणारा पक्ष नाही, तर तो महिलांच्या समस्या सोडवणारा प्रश्न, युवक व युवतींना संधी देणारा पक्ष आणि नागरिकांना न्याय मिळवून देणारा पक्ष म्हणून त्या पक्षाकडे पाहिले जाते आणि निश्चित मला या पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळाली याचा मला खूप अभिमान वाटतो.
धावपळीमध्ये लाईफस्टाईल कशी मेंटेन करता? म्हणजे योगा, जिम किंवा कारण प्रत्येकीला काहीतरी तर करावं लागतं.
हं,
मग योगा, जिम किंवा कशा पद्धतीने स्वतःवर काम करता?
हं. मला असं वाटतं, की आपल्या लाईफमध्ये एक डिसिप्लिन असली पाहिजे आणि मी नेहमी डिसिप्लिनमध्ये राहण्याचा प्रयत्न असतो. गेल्या 4-5 वर्षांपासनं खूप बिझी बिझी स्केड्यूल आहे, तरीसुद्धा मी माझ्या दिवसाची सुरुवात ही योगा आणि जिमने करायचा प्रयत्न असतो माझा. त्याचबरोबर एक हेल्दी डाएट आणि उत्तम झोप घेण्यावर माझा भर असतो. तंदुरुस्त शरीर आणि मन असल्यावरती निर्णय योग्य पद्धतीने घेता येतात. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या लाईफमध्ये डिसिप्लिन ठेवली पाहिजे असं मला वाटतं.
दुसरी एक गोष्ट म्हणजे तुमचं सोशल मीडिया अकाउंट जेव्हा आम्ही बघत होतो, तर प्रत्येक पोस्टमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही अत्यंत प्रेझेंटेबल आणि प्लेझंट दिसताय. म्हणजे मला असं फार महत्त्वाचं वाटतं, की पूर्वीसारखं ना डोक्यावरती पदर घेऊन आणि टिपिकल थकलेल्या राजकारणी दिसण्याचे दिवस आता गेलेले आहेत आणि आता राजकारणामध्ये सुद्धा महिला अत्यंत छान प्रेझेंटेबल दिसतात.
हं. हं.
त्यासाठी कसं स्वतःला फॉलो करता किंवा कशी तयारी करता रोज?
मी तर म्हणेल आपला भारत देश आहे आणि आपण महाराष्ट्र राज्यात राहतो, हे आपल्या महिलांचं भाग्य आहे, की आपण महाराष्ट्रात जन्माला आलो. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रियांचा आदर सन्मान केला जातो, त्यांना देवी समान वागणूक दिली जाते, तिथे देवता निवास करतात. असं आपली संस्कृती आणि आपली विचारधारा दर्शवते. त्याप्रमाणेच मी नेहमी राजकारणामध्ये आणि कोणतं पण क्षेत्रामध्ये जर महिला काम करत असेल, तर तिने पहिलं लक्ष हे स्वतःकडे द्यावं.
अगदीच.
आणि डेफिनेटली जर आपण प्रेझेंटेबल असू तर काम करायला देखील तेवढाच आनंद वाटतो.
तुम्हाला अशा कॉम्प्लिमेंट्स येतात का महिलांकडनं की छान दिसताय, साडी छान आहे किंवा असं कधी येतं का?
हो, खूपदा महिला जवळ येतात आणि त्यांना मी ज्या प्रकारे म्हणजे राहणीमान आहे, आपली संस्कृती, संस्कृतीचं जतन करायला मला फार आवडतं आणि त्याप्रमाणे महिलांना आवडतं, की ज्या पद्धतीने मी राजकारणामध्ये काम करत आहे, स्वतःला प्रेझेंट करत आहे.
हं, हं. मग मैत्रिणी असतील की ज्या IT इंजिनिअरिंगला वगैरे सोबत होत्या, कारण आता त्यांची लाईफस्टाईल खूप वेगळी आहे आणि तुमची खूप वेगळी आहे, तर त्यांच्याशी भेट होते, बोलणं होतं, काय कसं त्यांच्याशी कनेक्ट राहता?
याह. हं. Yeah. <chuckles> Yes, definitely my style is very different from them right now. But मला चांगलं वाटतं, की मी ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहे, लोकांसाठी काम करण्याची मला संधी मिळाली. एक IT इंजिनिअर म्हणून मी एका चांगल्या कंपनीमध्ये स्वतःसाठी आणि कंपनीसाठी चांगलं कार्य करू शकले असते. पण एक राजकीय नेता आणि समाजसेवक म्हणून मी लाखो लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते, या गोष्टीचा मला निश्चित खूप आनंद आहे आणि मी आनंदाने माझं काम करत आहे. आणि मैत्रिणींसोबत बोलणं होतं, परंतु त्यांना देखील अभिमान वाटतो, की मी राजकारणामध्ये आणि समाजसेवेमध्ये काम करत आहे.
एक तुमचा व्हिडिओ आहे जो खूप फेमस आहे, तुम्हाला गाडी गिफ्ट केली आहे तुमच्या मिस्टरांनी आणि तो खूप वेगवेगळ्या अकाउंटवरून खूप लोकांनी शेअर केलेला आहे.
याह. हं.
म्हणजे माझ्या ओळखीच्या काही मैत्रिणींनी तो स्वतःच्या नवऱ्यालाही पाठवला की किमान यातली छोटी का होईना पण आम्हाला गिफ्ट कर.
<chuckles>
तो काय प्रसंग होता जरा तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
ओके. हो, definitely. Actually Range Rover car घेण्याचं हे माझं ड्रीम होतं आणि मी शुभमला नेहमी बोलायचे, की मला ही कार घ्यायची आहे.
ओके.
म्हणजे मला जी गोष्ट हवी असते ती हवी असते आणि शुभम मला ती मिळवून देतात. त्यामुळे मला सवय लागली. If I want it means I want it anyhow, म्हणजे तू काही पण कर आणि मला ते मिळवून दे, अशी सवय मला त्यांनी लावली आहे.
ओके.
सो माझा बर्थडे होता आणि त्यावेळेस त्यांनी रेंज रोव्हर कार मला सरप्राईज दिली. मला माहिती नव्हतं, की ते कार गिफ्ट करणार आहे. ते बोलत होते, की आपण घेऊ 2-3 वर्षांनी वगैरे विचार करू घेण्याचा, आत्ता नको लगेच. आणि माझ्या बर्थडेच्या वेळेस त्यांनी सगळं प्लॅनिंग केलं. गेली 3-4 महिने माझ्या मागे ते प्लॅनिंग चालू होतं. मला काहीच आयडिया नव्हती त्या गोष्टींची. इव्हन आलेले मेसेज, मेल ते सुद्धा मला काही पाहायला मिळाले नाही.
बापरे.
ते त्यांनी माझ्यापासून हाईड ठेवलं आणि माझ्या बर्थडेच्या दिवशी त्यांनी मला सरप्राईज दिलं. त्यामुळं माझी रिएक्शन ही खूप नॅचरली आली त्याच्यामध्ये. <chuckles> हो.
आणि तो व्हिडिओ खूप सोशल मीडियावरती पण मला वाटतं खूप फेमस झाला.
हो. हो, तो खूप फेमस झाला आणि ॲक्चुअली खूप पेजेसवरती तो अपलोड केला आहे लोकांनी वेगवेगळे साँग्स टाकून आहे. <chuckles> मला छान वाटतं पण तो व्हिडिओ नेहमी पाहायला.
नाही, तो निश्चितच, आणि तुमची नॅचरल रिएक्शन आहे हे बघणाऱ्याला पण कळतं.
याह. हां. हं.
आपण एक रॅपिड फायर राऊंड घेऊया आणि मग परत तुमच्याशी बोलूया.
Yeah, sure.
So आवडता पदार्थ?
हं.
गुलाबजाम.
आवडता मूवी?
छावा.
इंजिनिअरिंग आवडतं की पॉलिटिकल करिअर?
इंजिनिअरिंग करून पॉलिटिक फील्डमध्ये काम करायला आवडतं. कारण ॲज अ इंजिनिअर असताना मी ज्या टेक्नॉलॉजी शिकले, तर त्या टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन मी गावामध्ये कामं केली.
कुठल्या नेत्याचं काम जास्त आवडतं, वळसे पाटील की अजित पवार?
<laughs> वळसे पाटील साहेब हे माझे आदरस्थान आहे आणि आदरणीय अजितदादा पवार हे माझे प्रेरणास्थान आहे. त्यामुळे त्यांच्या दोघांच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. तर निश्चितच दोघेही.
तुम्ही पॉलिटिकलमध्ये आता मुरायला सुरुवात झालेली आहे तुमची राजकारणामध्ये.
<laughs>
हरकत नाही, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आपण महिला दिन विशेषवरती बोलतोय, ही सगळी सिरीज सुरू आहे, तर महिलांना जाता जाता शेवटी काय सांगाल?
ओके. हं. डेफिनेटली सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मनापासून शुभेच्छा. महिलांनी स्वतःची काळजी घ्यावी. महिलांनी जास्तीत जास्त राजकारणात आणि समाजामध्ये सक्रिय असावं. त्याप्रमाणे स्वतःचा उद्योग व्यवसाय देखील चालू करावं.
धन्यवाद, तुम्ही या सगळ्या सिरीजमध्ये सहभागी झालात आणि तुमची मतं मांडली. Thank you very much.
Thank you so much. Yes.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.